पोटच्या पोराच्या लग्नाची तयारी सुरू असतानाच आई वडिलांनी विष घेऊन आयुष्य संपवल्यामुळं नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. यामागील कारण पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नाशिकच्या टिळकवाडी भागात घरात मुलाच्या विवाहाची तयारी सुरू असताना शहा दाम्पत्यांनी विष सेवन करून जीवन संपवले. जयेश शहा आणि रक्षा शहा यांनी रविवारी रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्याआधी विष घेतला. शाह यांचा मोठा मुलगा बांधकाम व्यावसायिक आहे. त्यानं रविवारी रात्री आईला फोन केला, पण बोलताना अडखळला. त्यामुळे त्यानं घरी येऊन पाहणी केली. ते बेशुद्ध अवस्थेत त्या आढळल्या. त्यानंतर रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला. शाह दाम्पत्यांनी टोकाचा निर्णय का घेतला याचा तपास घेण्यासाठी पोलिसांनी त्यांची खोली तपासली. त्यामध्ये संशयास्पद कोणती गोष्ट अथवा चिठ्ठी आढळली नाही. नियमित औषधांसह चष्मा व इतर साहित्य आढळले. पोलिसांनी कुटुंबातील इतर लोकांची चौकशी केली, पण आत्महत्येचं कारण उघड झालेलं नाही. एकीकडे लग्नाची तयारी सुरू असतानाच दुसरीकडे आई वडिलांनी टोकाचं पाऊल उचलल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येते. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.